आहे, त्याच्यामध्ये तू पाणी दे, रोज 3 वेळेला पाणी दे बरं का. मग त्याने ते नियमाने पाणी द्यावं याच्यासाठी काय सांगतो, मग पूर्ण 10-15 दिवस झाले का मी तुला 200 रुपये देईन बरं का. हे आपण सांगतो. ते 200 रुपयाच्या प्रलोभाने ते बालक काय करत असतं, 3 वेळेला घरामध्ये पाणी देत असतं. तेव्हा प्रत्येक क्रियेचं फळ काय मिळणार, त्याचं प्रलोभन काय आहे, हे संत मंडळी सांगत असतात. नाही तर कोणीही कुठल्याही व्यवहारामध्ये प्रवृत्त होणारच नाही, बरोबर आहे. तर तुकाराम महाराजांमध्ये भक्तीचं फळ सांगताय. कशाचं फळ सांगताय? भक्ती केल्यानंतर तुम्हाला काय फळ मिळू शकतं हे सांगताय. पहिला चरण आहे प्रारब्ध क्रियमाण भक्ता संचित नाही जाण. जाण म्हणजे जाणा. आता कर्म ही मी घड्याळाकडे लक्ष ठेवून आहे, बघतोय कसं काय जमतंय ते. कर्म आपण सगळी करत राहत असतो आणि या कर्माची फळं या जन्मामध्ये आपण भोगतो असं नाही, तर अनंत कोटी जन्मामध्ये आपण ते फळं भोगत असतो. आणि हे जे आपण मनुष्य योनीमध्ये आलेलो आहे हे 84 लक्ष योनीच्या रहाट गाडियामध्ये फिरत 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 कुठेतरी झटका लागून आपणाला काय ही मनुष्य योनी मिळालेली आहे, आपल्याच कर्माने मिळालेली आहे. पण याचा अर्थ काय, हा जन्म म्हणजे संपणं असं नाही, तर याच्या पूर्वीच्या जन्मामध्ये देखील अनंत कोटी जन्मामध्ये पुण्य केलेलं असतं, पापही केलेलं असतं. त्याचं एक उदाहरण तुकाराम महाराज सांगताय, जन्मजन्मी आम्ही बहु पुण्य केली तेव्हा या विठ्ठले कृपा केली सांगताय. याचा अर्थ काय, तुकाराम महाराज देखील काय सांगतायत, जन्मा जन्म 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 असतात आणि या जन्मा जन्मामध्ये आपण पाप पुण्य करत असतो. तेव्हा या पाप पुण्य पाप पुण्य पाप पुण्य म्हणजे काय, अंतःकरणावर झालेल्या चांगलं कर्म तुम्ही केलं तर तुमच्या मनामध्ये भाव येतो की मी चांगलं केलेलं आहे, वाईट केलेलं नाही, एक रेघ लागली. जर तुम्ही पापकर्म केलेलं असेल, तुम्हाला शिव्या घातल्या, दुसरं काय केलं, भांडलात, त्याला मांडलं, मारलं, तर तुमच्या हृदयामध्ये खूण पडते, काय किती वाईट काम केलेलं आहे, असं करता कामा नये. या चांगल्या कामाच्या या खुणा वाढत जातात, वाईट कामाच्या खुणा जातात. यालाच पुण्य आणि यालाच पाप म्हटलेलं आहे. पाप आणि पुण्य हे अंतःकरणामध्ये झालेले संस्कार आहेत. अंतःकरणाची अवस्था आहे वेगवेगळ्या तऱ्हेने, आणि हे संस्कार तुमच्या अनंत कोटी जन्मामधून झालेले असतात. अनंत कोटी जन्मामधून जे संस्कार झालेले असतात त्याचा एक जशा तऱ्हेने विटा कुठेतरी पडलेल्या असतात आणि बांधकाम असतं, त्यावेळेला आपण काय करतो, इकडचे एक बाई विटा आणून तिथे टाकते, मग दुसरा मुलगा आणून टाकतो, मग तिसरा आणून टाकतो आणि मग विटाचा असा ढिगारा बनतो. तशा तऱ्हेने आपण जन्मजन्मी केलेले आहे त्या पाप आणि पुण्याचा कर्माच्या संस्काराचा एक ढिगारा बनतो. काय बनतोय? ढिगारा बनतो. या ढिगाऱ्याचं नाव आहे संचित कर्म. काय याचं नाव काय? संचित कर्म. बरोबर आहे ना? ज्या वेळेला हे संचित कर्म असतं, जशा तऱ्हेने आपणाला आपल्या घरामध्ये डाळीचं पोतं आहे, ह्याचं तांदळाचं पोतं आहे, ह्याच्या बाकीच्या ह्याच्यामध्ये लवंग, मिरी, दालचिनी असे मसाले भरलेले आहेत, तेलाचा तुम्हाला तुमचा डबा आहे. हे सगळं तेल, सगळं तांदूळ तुम्ही वापरत नाही. मग त्याच्यामधलं काय करता, आज खिचडी बनवायची तर ती माऊली काय करते, त्या 1 क्विंटल तांदळामधले 2 किलो तांदूळ घेते, त्या डाळीमधली अर्धा अर्धा किलो डाळ घेते, सगळ्या लिटरचा 15 लिटरचा डबा आहे तर त्याच्यामधले काय घेतो, 1 लिटर तेल घेते, थोडंसं हे करते आणि सगळं मिसळते आणि त्याच्यामधून काय खिचडी बनवून टाकते. ही खिचडी बनवणं, ही खिचडी आपल्याला काय होते, बनते आणि ही खिचडी तयार होते आणि ती आपण काय करत असतो, खात असतो. म्हणजे त्या खिचडीचा आपल्याला काय करत होत असतो, भोग असतो. बरोबर आहे.